Hi friends, welcome to our channel. आज आपण क्लास सेकंड Marathi worksheet पाहणार आहोत. मुलांची एक्झामची आपण अशा पद्धतीने तयारी करून घेऊ शकतो. तर सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, मुळाक्षरे लिहा. तर मिसिंग लेटर आहे मुळाक्षराची, ती आपल्याला कंप्लीट करायची आहेत. अ नंतर आ, इ, ई, उ, ऊ, ऋ आणि ए. य, र, ल, व, श, श, स, ह, ळ अशा पद्धतीने. नेक्स्ट पाहूया, गाळलेल्या जागा भरा. तर वरती ऑप्शन दिलेले आहेत, ते पाहून आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहेत. डॉट डॉट आला धो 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 पाऊस, डॉट डॉट चमकली चक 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 वीज, पाण्यात डॉट डॉट सोडली सोडली बोट, डॉट डॉट जाऊन बुडली बुडली हातभर. नेक्स्ट जोड्या लावा. शहरे आणि फळे. अहमदाबादची बोरे फेमस असतात, नाशिकची द्राक्षे आणि वसईची केळी. अशा या जोड्यांचा एक आपण क्वेश्चन घेतलेला आहे. नेक्स्ट पाहूया, खालील प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. फळांचा राजा कोण आहे? फळांचा राजा आंबा आहे. बेडूक कसा ओरडतो? बेडूक डरावडूक डरावडूक असा ओरडतो. वीज कशी चमकली? वीज चक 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 चमकली. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, चित्र मोजा व अंक लिहा. बॉल 1 2 3 4, 4 बॉल आहेत, 4 अंक लिहायचा. 3 त्रिकोण आहेत, 3 लिहायचे. 2 1 2 3 4 5 6 चौकोन आहेत, 6 लिहायचे. नेक्स्ट पाहूया, अंक अक्षरात लिहा. तर 1 5 7 आणि 10 अशा पद्धतीचे अंक घेतलेले आहेत, ते आपल्याला अक्षरात लिहायचे आहेत. अशा पद्धतीचा आपण क्वेश्चन घेऊन मुलांच्याकडून सोडवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.